इधर से बोट कहाँ तक जाती है लास्ट तक?
कुठं जाय तिकडे जाऊ आपण, घाबरू नका. हे आता पोलिसांना काय आलं? RTO.
चला.
चलान काय है मेरे को? 1500 रुपये चलान. कुठं जा गाडी धावली?
कोणी दुसऱ्याला घेतलं दिलं होतं तिला.
कोई तो नहीं, कल या परसों का रहेगा कुछ. ऑनलाइन 1500 रुपये आया है. त्याच्या आयला. हाँ, फोटो नहीं दिखाया, खाली ऐसे बता. अरे चलान दिया लेकिन उसको कुछ
हो गया. तुमच्या माध्यमापर्यंत शासनाकडे पोहोचेल ही अशी मी गृहीत धरतो आणि विनंती करतो, मला काय शासनापर्यंत पोहोचवावे.
त्याच्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
Maharashtra सरकारने जे प्रतिबंधित कारवाई लावलेली आहे जी मच्छीमारीवर, जी आता 2 तारखेला 2 जूनला मच्छीमारी पूर्ण बंद झालेली आहे पूर्ण Maharashtra तली. चांगली गोष्ट आहे का तर जी मोठी मच्छी आहे ती प्रज्वलनसाठी म्हणजे अंडी देण्यासाठी किनाऱ्याला येते, त्याच्यामुळे ती मच्छीमारी बंद होते. जर सर्वच अंडी जर नाही दिली तर मच्छी वाढेल कशी? त्यासाठी प्रतिबंध. आणि जर सर ते झालं नाही तर मग ती मच्छी वाढणार नाही. आणि काही लोकांचं असं आहे, जे खरोखर मच्छीमार आहेत त्यांचं जीवन त्याच्यावर आहे. जीवन त्याच्यावर असल्यामुळे ते रात्री अपरात्री मच्छी मारायला जाणारच आहेत. तर त्यांच्यावर साधन नाही, दुसरं काय ऑप्शन नाही, दुसरं काय ऑप्शन नसल्यामुळे ते रात्री अपरात्री गपचूप मच्छीमारी करून आपलं पोट घरचं राशन पाणी ते करणारच आहेत. त्यांचं पुनर्जीवन कसं जगायचं ते तसं करणार. आणि Maharashtra शासनाची जी निधी येते किंवा जो काय पैसा येतो Maharashtra शासनाकडून, जे 3 महिने जो बंद असतो आमचा, तो चालू कधी होतो? रक्षाबंधनाच्या दिवशी चालू होतो. नारळी पण रक्षाबंधन त्या दिवशी चालू होतो. म्हणजे त्याला जवळजवळ कालावधी 2.5 ते 3 महिने जातात. मग 2.5-3 महिने मच्छीमारांना खायचं काय? आणि याच्यावर शासनाचं लक्ष आहे. लक्ष असल्यामुळे आज जे काय मानधन येतं ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, मच्छीवाल्यापर्यंत पोहोचत नाही, ते मधल्यामध्येच गायब होतं. जे सोसायटी आहेत, संस्था आहेत, त्यांच्याकडे तेच मधल्यामध्येच खाऊन जातात. मच्छीमारपर्यंत पुन्हा पोहोचतात. कधी दाखवा तुम्ही का ह्या वर्षी इथला फंड आलाय, एवढा करोडचा फंड आलाय आणि एवढा करोडचा फंड वाशीगावच्या मच्छीमारांना दिलेला आहे म्हणून कधी तरी दाखवा. वाशीगावचे पैसे आले ते प्रत्येकाला पैसे आले, ते ब्रिजचे आले, कुठल्या ब्रिजचे? अटल सेतू बनला, त्याचे किती पैसे आले प्रत्येकाला? 1,25,000. त्याचा कमिशन घाला 20,000 रुपये सोसायटीवाल्यांनी.
असे ते लोक मध्ये मध्ये पैसे खातात.
सर, आपल्या कोकणाची संस्कृती राहिली आहे की आपण स्वतःने मच्छीमारी जे करतात ते बंदी करत होते एक महिन्यासाठी, आणि ती संस्कृती आता राज्याने बंदी घातली, ते बरोबर आहे का नाही? की म्हणजे जे तुम्ही संस्कृतीचं पालन करत होते ते
नाही, आता सृष्टी निर्माण केली भगवंतानी, त्याचं पालन पोषण करतोय राज्य सरकार. आता राज्य सरकारने जे काम घेतलं आता चांगलं आहे, पण ते काम घेताना कुठेतरी मच्छीमारी बंद झाली तर त्यांना माहिती आहे मच्छीमारी बंद झाली, पण मच्छीमारी 99% 100% बंद होत नाही. ती 99% बंद होत नाही, ती 80% पण बंद होत नाही, ती फक्त 50% बंद होती आणि 50% चालू असते. इथं नाही, ऑल Maharashtra त पूर्ण 50% मच्छीमारी चालूच असते गपचूप चोरीने. त्या साधन त्याच्यावर ते करणार काय?
मग तुमची मागणी काय? म्हणजे तुम्हाला असं नाही वाटत की जशा प्रकारे डीबीटीचे पैसे येतात, म्हणजे गव्हर्नमेंट कोरोना काळात काही लोकांना पैसे डायरेक्ट अकाउंटमध्ये पाठवत होते, तशा प्रकारे मच्छीमारांना पण पैसे भेटले पाहिजे?
मच्छीमारांचा तो कार्ड बनवला आहे, कार्ड आहे मच्छीमारांचा, तो जो कार्ड आहे ना, ज्यांना खरोखर त्यांना काय, त्यांच्याकडे कार्ड नाही, आणि जे मच्छीमार नाही त्यांच्याचकडे कार्ड आहेत ते. शासनाने परत माझी विनंती आहे शासनाला का परत तुम्ही याचं बाईट घ्या, परत याचं तुम्ही पूर्ण ऑडिट करा, खरोखर मच्छीमार कोण आहेत आणि खरोखर मच्छीमार पैसे, जसं लाडकी बहीण योजना, खरोखर लाडकी बहीण योजना मधून लाडकी बहिणीला पैसे जातात का? त्या लाडकी बहिणीला त्या पात्रतेची बहीण आहे का ती? नाही तर करोड रुपये पण त्याची प्रॉपर्टी करोडाची आहे, तिने पण फॉर्म भरला लाडकी बहिणीचा, त्याला पण पैसे भेटतात. आणि याच्यात पास झालंय मच्छीमारचं काय, त्याला काही घेणं देणं नाही, त्यांनी फॉर्म भरून ते पैसे घेतलेले आहेत. असं व्हायला नको.